हे माझी कपिला, शुभ्र कपिला, खिलार जातीची, अतिशय शांत. ही आहे गंगा, लाल आणि मावळी जातीची, मावी म्हणतात तिला. दुधालाही छान. सकाळी पाच आणि सायंकाळी पाच लिटर दूध ही देते व्याल्यानंतर. हा आहे अर्धवट जर्सी म्हणण्यापेक्षा हा पण गावठीच आहे. याचं नाव आहे कृष्णा, सॉरी याचं नाव आहे डॉन. आणि ही आहे माझी रंभा. रंभेसारखीच देखणी आहे. खाणं पिणं देखील त्याच पद्धतीचं. स्वतःची तब्येत स्वतः सांभाळते. दुधाला जवळजवळ साडेसहा ते सात लिटर दूध एका वेळेस देते. सध्या सर्व खाली आहे व्याल्यानंतर. ही आहे माझी यमुना. हरणासारखे डोळे, पांढरा शुभ्र रंग आणि अतिशय प्रेमळ. कोणीही जवळ गेलं तरी जिभेने चाटायला सुरुवात करणार. अतिशय लढीवाळपणे. हा आहे माझा कृष्णा.
एक नाव तुम्ही नावर करणार पुढे म्हणे आता ज्ञानेश्वर सांगे
कृष्णा हा
जीवांना नाव नाही
यमुनेचा पुत्र,
म्हणजे तो मोठा जीवांचे ना वारीस कमी करेलच ना त्याला दिन सांग बुवा असं ज्ञानेश्वर सांगे असं
अतिशय गोड, खाणं पिणं व्यवस्थित. आणि विशेष म्हणजे या माझी
जीवांना नावावर वारीस करेलच ना
सहाही मेंबर्सना दवाखाना किंवा इतर गोष्टी क्वचितच लागतात.
जीवांना नावावर लावणार पण तुम्ही बुवा.
सर्व वातावरणात हे स्वतःला सिद्ध करतात आणि सर्व काही सहन करण्याची यांची तयारी असते.
नाही मग ते त्याला सांगा ज्ञानेश्वर सांगा चालते.